KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
किसन जाधव दापका. आम्ही का करावं? साठ ऐंशी वर्षाच्या पुढून काम होईना, धंदा होईना, बसून खावं काय?
बळीराम कांबळे.
किती महिन्यापासून पगार थांबले आहे?
आता ही नवा महिना आहे, नऊ महिने झाले.
प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे निराधार त्रस्त कर्मचारी सुस्त, छावा संघटनेचा आंदोलनाचा इशारा. उमरगा. संजय गांधी श्रावणबाळ इंदिरा गांधी स अनुदान योजनेतील सहा महिन्यांच्या मीटिंगमध्ये फक्त तीनच महिन्याचेच अर्ज घेतले जात आहेत. तसे न करता पूर्ण सहा महिन्याचे अर्ज घेऊन निकाली काढण्यात यावे, यासाठी तहसील कार्यालय उमरगा यांना अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वर्ध वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनांचे अर्ज तहसील कार्यालयात केले जाते. परंतु तहसील कार्यालय उमरगा यांच्यामार्फत सहा महिन्यांच्या मीटिंग बैठकीत तीनच महिन्याचेच अर्ज निकाली काढले जात आहेत. तीन महिन्यांच्या अर्जांना मंजुरी देण्यात येत आहे. संबंधित विभागाने तसे न करता सहा महिन्याचे अर्ज या मीटिंगमध्ये निकाली काढण्यात यावे. यामुळे अर्जदारांना वर्षभर तहसील कार्यालयाचे खेटे मारावे लागत आहेत. या ढिसाळ नियोजनामुळे गरजू, दिव्यांग, वंचित घटकांची तारंबळ उडत आहे. या योजनेची खरोखरच आवश्यकता आहे. त्यांना वर्षानुवर्षे वंचित राहावे लागत आहे. याचा गांभीर्याने विचार तहसील कार्यालयातील संबंधित विभागाने करण्याची गरज आहे. लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब माने, दिव्यांग आघाडी जिल्हा उपाध्यक्ष इशाक शेख, तालुका अध्यक्ष रामेश्वर मदने, राहुल मन्नाडे, गुंडू लेंडवे, अभिषेक पाटील, श्रावण कांबळे, शंकर लोंढे, काशीबाई हजारे, सरस्वती पवार, गिरजाबाई लोंढे, हुजूर मुल्ला, महेश इंगळे, विठ्ठल फतेपुरे, माधव मुगळे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.
येन घरचे
लंगड्याला म्हाताऱ्याला पेमेंट मिळणार.
काशीबाई लक्ष्मण हजारे.
त्याला तुम्हाला
मावशी पुणे गावचे?
येन घरचे.
काय पगार नाही तुम्हाला?
हा, पगार आहे हो. लय दिवसाला बंद केलंय.
कधी बंद केले?
आता कोण केलं? सहा महिने
कधीपासून बंद आहे पगार तुमची?
हा.
पगार कधीपासून बंद आहे?
कधीपासून बंद आहे?
लय दिवसापासून आहे हो.
हा, तसं सांगा तिथं.
हा, लय दिवसापासून पगार माझे बंद आहे.
कुठं राहता कुठं राहता?
किती महिने झाले बंद आहे पगार?
सहा महिने.
सहा
सहा महिने का?
सहा महिने.
बरं बरं. मग इथं आणली काय कुठल्या अधिकाऱ्याला ते सांगायला नाही का? कागद बिगद दिली नाही का? जमा केली नाही का?
नाही
बळीराम कांबळे.
किती महिन्यापासून पगार थांबले आहे?
आता ही नवा महिना आहे, नऊ महिने झालं.
कुणाला कुणाला भेटलो आतापर्यंत?
काय पगार
कागद ते पगारीच्या संदर्भात तुमचे बंद पडल्यावरून पगार.
कुणा कुणाला लय जणांना तिथं शेतूमध्ये झालं तर बँकेत, बँकेवाल्यानं म्हणला की परत येऊ नका म्हणला त्या साहेबांना. बँकेत सारखं चालले, कागदपत्र घेऊन चालले, कोणी मला हाती धर नाही काय नाही.
तहसीलमध्ये गेलतो का?
तहसीलमध्ये जाऊन फोटो परवा काढून आले हो. आठ रोज झालं, पाच सहा रोज झालं जाऊन फोटो का काढलं या आणि सगळे कागद हजर करून आले. तिथं सगळं केलं, अपोजिट केलं, लिंक केलं, सगळं काय केलं, कोणचं नाही असं नाही.
सहा सात महिन्यापासून बंद आहे पगार तुमची यायची म्हणा.
हां हां नऊ नऊ महिने झाले. आठ मी एकटीच हा,
कुटुंबात कोण कोण आहे तुम्हाला? कोण बी नाही दुसरं?
दुसरं कोणी नाही मला. मी एकटीच हा, मला चालता येत नाही, उठता येत नाही, फिरता येत नाही.
बर बर.
एका जाग्यात बसून हा काठीवर. शेजारी पाजारी मला मदत करते.
काय शासनाकडं म्हणणं तुमचं?
माझी पगार चालू करा. का खाऊ मी? माझं का आहे खायला? मला लोक नाही ना, बेटा नाही ना, नवरा नाही ना, कुणीच नाही.
किसन जाधव दापका. आम्ही का करावं साठ ऐंशी वर्षाच्या पुढून काम होईना, धंदा होईना, बसून खावं काय? आम्हाला कामं तर लावून द्या काय तर बसल्या बैठकीचे. हां, दवाखान्याला आलेले दीड हजार ते गोळे इंजेक्शनला पूर्ण ते खावं काय आम्ही? विचार आता आमचा.
कधीपासून बंद आहेत पगारी?
आता पाच सहा महिने झालं पगारी पाणी नाही, ते आलेल्या पगारी पाण्याला सुद्धा आम्हाला इकडे तिकडं हंगाटेंगा हुलाला हे का करावं सांगा?
कागद ते जमा केलं वाटतं की.
कागद ते जमा केलंय,
हम्म. हम्म.
हाताचे टसे उठवा म्हणते ते, डोळ्याचे टसे उठवा म्हणते ते, काही बी प्रकार कराल तर काही बी प्रकाराचं काही अर्थ होईना.
हम्म, हम्म, हम्म. काय सांगणं सरकारला तुमच्या आता?
आता सांगणं आमचं त्यांना तेच विनंती आहे, दुसरं काही नाही आता.
हम्म.
त्याच्याशिवाय तेवढीच विनंती आहे. एवढं भिऊ झुक नका आम्हाला, काही दुसरं नाही नका. एवढं जीवन जगजीपर्यंत आमचं आम्हाला एवढं तुम्हीच मायबाप म्हणून पोसावं लागेल. कुणीच नसणार तर नाही विलाजाला करणार काय?
नाव काय सांगा तुमचं?
हं, ते नाव ते पूर्ण नाव
हं.
अं, तिरुपती कृष्णाजी कांबळे.
किती वेळेस अ, केला अर्ज तुम्ही पगारीसाठी?
चार चार वेळेस केलं, काय काय केलं आणि आज ते मंजूरच झालं नाही.
का बरं?
काय माहीत कशाबद्दल काय.
हं, हं. किती टक्के अपंग आहो?
बरं आहे, शंभर टक्के आहे, नऊ नव्याण्णव टक्के.
बरं बरं बरं. चार पाच वेळेस केलं का अर्ज?
हं.
बरं बरं.
काय
काय म्हणणं आहे तुमचं?
ते काय मंजुरी करायची पगारीची एवढी हे याचं मंजुरी आहे.
हात पाय अपंग आहेत का दोन्ही वे हात पाय ते?
हां,
बरं.
चालताच येत मला ते काय.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.